अयो अयो बाबा, आता तुम्ही म्हणशान dugu Jadhavनी हे काय पाहिलं बरं आणि हा का बरं रडतोय?
रोम रोम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे।
ला कुठंतरी क्लिप पण पडल्यावर टाकायची.
तर मंडळी, झालं असं की मी आणि माझा फ्रेंड सिद्धू आम्ही खेळत होतो. अचानक बाबांनी एक नवे मशीन आणलं, एकदम खतरनाक. मी डायरेक्ट डोक्यावरच मशीन घेतलं उचलून. मग काय मला झापलं नाही. ये बाबू, काय झालं पा, मी धपक्यात पडलो. हे पाहून बाबा आले पळत.
मेरे हालात ऐसे हैं कि मैं कुछ कर नहीं सकता।
हे पा, माझ्या गुडघ्याला किती लागलंय. बरं ते जाऊ द्या. अय, एवढे हाल बघू माझे. बाबांनी स्वतः घेतले मशीन थोडं मध्ये बागी आणि मला म्हटले, dugu Jadhav कर तू Unboxing. काय हो काढलं ना आपण सगळे मशीन बाहेर, नाच खळा आणि डायरेक्ट नेलं बाडता पिल बिन खोलसली आणि केलं बटन चालू. मशीन कसं एकदम गार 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 गोल चक्करवाणी फिरायला लागलं. आता या मशीनचं वैशिष्ट्य म्हणजे या मशीन मध्ये आपण मिरची, डाळ, हरभरे सगळं काही धरू शकतो बरं का.
कर परत.
या मशीन पीठ पण मळून देते भाऊ.
राहू दे.
Miracle, miracle.
आय तेवढं झालं बर, मी डायरेक्ट गेलो दुकानात आणि आणला चिंगम खायला आणि एक माझा मित्र सिद्धूला पण दिला. तेवढं मी बाबांना बोललो, माझा फुगा द्या ना खेळायला. एकदाच दिलो बा फुगा, तेवढं सिद्धूने मी चिंगम खायला खिशात हात घातला.
ये त्यांना नाही जमत.
अर्र, तेवढे माझ्या मित्रांनी फुगा फोडून टाकला. बोय त्याला माझा लाखाचा नुकसान, चार आण्याची कोंबडी आणि बारा आण्याचा मसाला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं?
आय जाऊ द्या म्हणलं, दोन फुग्यांनी आपण काय बारीक होणार आहे का? द्याविषयी सोडून म्हटलं आणि डायरेक्ट आलो वरती. ये रिमझिम पाऊस पडत होता, थोडं पावसात भिजलो आणि डायरेक्ट अभ्यासाला बसलो. तर मित्रांनो, आता मी करतो अभ्यास, पण तुम्हाला जर माझ्यासारखं मशीन घ्यायचं असेल ना, आताच्या आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत राम राम घ्या, बाय बाय.